सर्वांना माझा नमस्कार. आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या ताकातल्या आंबट चकल्या पाहणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे अर्धा किलो तांदूळ. जितकं तांदूळ घेतलं त्याच्या अर्धी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, म्हणजे पाव किलो हरभऱ्याची डाळ. त्याच्या अर्ध म्हणजे 125 ग्राम उडदाची डाळ आणि मुगाची डाळ घ्यायची आहे. त्याच्या अर्धी म्हणजे साधारण 70 ते 75 ग्राम आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. 2 चमचे धने, 2 चमचे जिरं आणि 1 चमचा आपल्याला मेथीदाणा घ्यायचा आहे आणि 1 वाटी पोहे भाजून घ्यायचे आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तुम्ही हे सगळं साहित्य धुवून देखील घेऊ शकता. फक्त पोहे, जिरं, धने आणि मेथीदाणा आपल्याला तसंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला पॅनमध्ये हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. अगदी रंग पलटेल इतपत आपल्याला हे भाजायचं नाही आहे, फक्त याचा कच्चा पण जाणार इथपर्यंत आपल्याला ह्याला भाजायचं आहे. आणि सगळं साहित्य परातीमध्ये अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे आणि याला गिरणीतनं दळून आणायचं आहे. बघा, याचा रंग बदललेला नाही पण कच्चा पण गेलेला आहे. असं बारीक पीठ आपल्याला घ्यायचं आहे दळून. नंतर आपल्याला एका पॅनमध्ये जितकी चकली करायची आहे त्या प्रमाणात आपल्याला पीठ घ्यायचं आहे. मला 3 वाटीच्या चकल्या करायच्या होत्या म्हणून मी 3 वाट्या पीठ घेतले. आता आंबट दही घ्यायचं आहे आपल्याला. आंबट दह्याचं आंबट ताक आपल्याला हवं आहे. नंतर या ताकामध्ये आपल्याला पाणी घालून हे ताक बाजूला ठेवायचं आहे. मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, जिरं, तीळ आणि ओवा घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि नंतर 1 वाटी पिठाला 1 वाटी ताक या प्रमाणात 3 वाट्या ताक मी घेतलेलं आहे. नंतर हे वाटण मिक्सरमधलं जे आहे ते या ताकामध्ये घालायचं आहे. 1 चमचा धण्या जिऱ्याची पूड, 1 चमचा हिंग आणि 1 चमचा हळद आपल्याला घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला मीठ आवडत असेल त्याप्रमाणे यामध्ये मीठ टाकायचं आहे. ओवा हातावर थोडासा क्रश करून आपल्याला टाकायचा आहे. आता 1 वाटी पिठाला 1 चमचा तीळ या प्रमाणात मी आपला अंदाजा घेतला आहे. तुम्ही तीळ जास्त किंवा कमीही करू शकता. आता हे सगळं साहित्य एकदा आपल्याला ढवळून गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यापूर्वी त्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. मी अगदी छोटासा तुकडा बटरचा टाकला आहे. तुम्ही फक्त अर्धा चमचा तेल यामध्ये घाला, नाहीतर जास्त तेल पडलं तर चकली तेलकट होते, म्हणून तेलाचं प्रमाण अगदी कमी घालायचं. मग यामध्ये सगळं पीठ ओतून त्याला झाकण ठेवून एक 15-20 मिनटं ठेवून द्यायचं आहे. थोडंसं ते कोमट झालं की परातीमध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ अतिशय घट्ट किंवा अतिशय पातळ या पद्धतीमध्ये न घेता मीडियम साईजमध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. नंतर त्यातला एक गोळा आपल्याला घेऊन तो चकली साच्यामध्ये घालायचा आहे. चकली साच्यामध्ये घातल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला चकलीचा आकार द्यायचा आहे. छोटा मोठा जसा तुम्हाला हवा असेल तसं चकल्या आपल्याला त्यातनं पाडून घ्यायच्या आहेत. आता पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे आणि एक छोटासा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा आहे की तेल गरम झालं आहे की नाही. गोळा लगेचच वरती आला की समजायचं की तेल व्यवस्थित तापलं आहे. मग हलक्या हाताने आपण यामध्ये चकल्या सोडायच्या आहेत. आता या चकल्यांवर तुम्हाला खूप बुडबुडे दिसतात.
हे बुडबुडे पूर्णपणे जाणार नाहीत तोपर्यंत चकलीला आपल्याला पलटायचं नाही आहे, नाही तर मग चकली तुटू शकते. आता हे बुडबुडे अशा प्रकारे कमी झालेले आहेत. नंतर मग आपल्याला या चकल्या पलटवून घ्यायच्या आहेत आणि अगदी छान खरपूस आणि गोल्डन रंग येईपर्यंत या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. नंतर झाऱ्यावर काढून आपल्याला या सगळ्या चकल्या टिश्यू पेपरवर ठेवून द्यायच्या आहेत. या चकल्या अशा प्रकारे दिसतात. अगदी चविष्ट आणि खूपच छान लागणाऱ्या या चकल्या अगदी कुरकुरीत होतात. नक्की एकदा तरी ट्राय करून पहा.